गेली 5 वर्षांपासून सातत्याने समस्त बुलढाणाकरांचा विश्वास जपत गुणवत्ता आणि शिस्तबद्ध शिक्षण देणारे आपल्या बुलढाणा जिल्ह्यातील सर्वात विश्वसनीय नाव म्हणजेच पहल. नीट आणि सीईटीच्या सर्वोत्तम तयारीची हमी. आपले स्वप्न हेच आमचे कर्तव्य. आपल्या पाल्याच्या सर्वांगीण 11वी आणि 12वीच्या तयारीसाठी आपणास आणि आपल्या परिवारास ही दिवाळी सुखसमृद्धी आणि भरभराटीची जावो. आमच्या विद्यार्थ्यांच्या मनात ज्ञानाचा दिवा सदैव तेवत राहो हीच प्रार्थना आणि याच शुभेच्छा. पहल परिवार. Pahel an institute for NEET and MHT CET, Chaitanyawadi, Buldhana. संपर्क मोबाईल 9763009156 आणि 9766924900.